नमस्कार मंडळी, कसं आहात सगळे? मजेत ना? मी विनंती. आज आपण करतोय छोले भटोरे अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तुम्ही सुद्धा नक्की करून पहा, तुम्ही खूप आवडीने खाल. त्यासाठी मी काबुले चणे घेतलेत, त्याला 4 ते 5 तास आपल्याला कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. कोमट पाणी करून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये हे चणे टाकले होते. तर त्याच्यामध्ये मी एक बटाटासुद्धा घेतला आहे. वाटणामध्ये आपण 2 ते 3 कांदे मोठे चिरून घेतलेत, ते टाकायचेत. 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, आलं टाकलं आहे, 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर हे एकत्र मिक्सरला बारीक करून घ्यायचे. कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर हे वाटण आपण टाकून घ्यायचे. याला छान परतून घ्यायचं आहे. हलकासा कलर बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी 3 टोमॅटो बारीक करून घेतलेत मिक्सरला, म्हणजे त्याची प्युरी तयार करून घेतली आहे, ती सुद्धा आपल्याला टाकायची आहे. याला पुन्हा आपण परतून घेणार आहोत. सगळं एकजीव होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही छोलेची भाजी केलीत ना तर मी गॅरंटी देते तुम्ही बाहेरचे छोले भटोरे नक्कीच विसरणार. तर आता हे बऱ्यापैकी आपण छान परतून घेतलं आहे. थोडासा कलरसुद्धा आपला चेंज झाला आहे पहा वाटणाचा. तर आता यामध्ये आपण घरगुती मसाले टाकणार आहोत. त्यामध्ये मी घेतलं आहे लाल तिखट, छोले मसाला, धने पावडर, थोडासा गरम मसाला आणि हळद. हे सगळं यामध्ये टाकून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. थोडंसं वाटणाला तेल सुटायला सुरुवात झाली की मग आपण हे घरगुती मसाले टाकून घ्यायचे, छान परतून घ्यायचे. यामध्ये मी थोडंसं बटरसुद्धा टाकलं, याने एक वेगळी चव आपल्या भाजीला तयार होते. असेल अवेलेबल तर नक्की तुम्ही टाकून पहा. छान पुन्हा परतून घ्यायचं आहे. पहा हे छान एकजीव झालं आहे आणि तेल सुटायला सुद्धा सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये छोले टाकणार आहोत. छोले मी कुकरमध्ये शिजवून घेतलेत बरं का, चांगल्या 4 ते 5 शिट्ट्या करून घेतल्या होत्या. मस्तपैकी आपले छोले शिजलेत. आता ते टाकून घेऊया. यातले थोडेसे छोले आपण साईडला काढून घेतलेत. मी एक बटाटासुद्धा शिजत टाकला होता यामध्ये, तो सुद्धा मी साईडला काढून घेतला आहे. याला छान एकत्र स्मॅश करून घ्यायचं आहे, मग यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या भाजीची थिकनेस, दाटसरपणा वाढेल यासाठी आणि सगळी भाजी एकजीव होईल यासाठी सुद्धा. तर पहा अशा पद्धतीने चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मस्त हिरवीगार कोथिंबीर यावरती मी टाकून घेतली आहे. छान याला पुन्हा परतून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरती आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी ही भाजी शिजत ठेवायची आहे.
याच्यावरती मी एक तडकासुद्धा देणार आहे. तो तडका तुम्ही सुरुवातीला तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकलं तरी हरकत नाही. मी तडका वरून देते, तुम्ही डायरेक्टली तेलामध्ये ते परतून घेतलं तरी चालेल. छान याला उकळी आली आहे. तडक्यामध्ये मी घेतलं आहे शाही जिरे, लवंग, दालचिनी, मिरे आणि 2-3 तेजपत्ते. असं सगळं एकत्र तडका करून घेतला, यावरती टाकून घेतला. हा सेपरेट तुम्हाला नसेल करायचा तर तुम्ही सुरुवातीला तेलामध्ये हे छान परतून घ्या. पुन्हा मी मंद आचेवरती ही भाजी शिजत ठेवली आहे. याच्यावरती आपण कसुरी मेथी टाकून घेतली आहे. आता बऱ्यापैकी आपली भाजी म्हणजे छोले तयार झालेत. इतके टेस्टी झालेत की मी सांगूच शकत नाही तुम्हाला. थोडीसुद्धा भाजी शिल्लक राहिली नाही, इतकी छान टेस्ट होती त्याची. आता मस्तपैकी मी पुऱ्यासुद्धा करून घेते. आषाढी एकादशी निमित्त मी हा बेत केला होता, कारण माझ्या मुलांनीसुद्धा उपवास पकडला होता. त्यासाठी पुऱ्यासुद्धा माझ्या तेलकट झालेल्या नाही आहेत. मी भटोरेची रेसिपी सेपरेट टाकेन, तुम्ही नक्की ती ट्राय करा. तुमच्या पुऱ्या म्हणजे भटोरे तेलकट होणार नाही. पहा, मी ही थाळी स्पेशल तुमच्यासाठी तयार करते. मस्त छोलेची भाजी, मसाले भात, कोशिंबीर, साजूक तुपातला शिरा आणि पुरी, त्याच्याबरोबर थोडंसं लोणचं. चला या खायला. कसा आहे बेत नक्की सांगा. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. Bye bye.